काही मराठी आणि सिने अभिनेते यांचा मी आवाज काढत आहे. सर्वप्रथम आपल्या गावामध्ये दादा कोंडके साहेब आले असते तर दादा कोंडके साहेब कसे मजा घेतली असते. दादा कोंडके साहेब यांनी पळवापळवी चित्रपट आपण पाहिलेच असेल. दादा कोंडके.
नमस्ते गंगू तारुण्य तुझे बेभाम
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
गजसा इश्काचा ॲटम बॉम्ब. ज्या मायला माझी नाडी गेली कुठं, वर ढगाला लागली गळ, पाणी थेंब थेंब गळ. आमचे मावशी म्हणते की या वडवली गावामध्ये जा.
यानंतर अवघ्या महाराष्ट्राचे सरपंच निळू फुले साहेब हे सुद्धा आलेले आहेत. निळू फुले साहेब.
अरे यांच्या आईचं लुगडं धुतलं यांच्या. अरे बाबा बाबा बाबा, काय गर्दी यार. माईला धोतर घालायचं विसरलो, डायरेक्ट जीन्स पॅन्टच घालून आलो. आका का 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 बाई बाई, तुम्ही इकडे यात्रेला या. वडापाव वडवलीच्या यात्रेचा खाऊन जा. तुमच्या आईचं लुगडं धुतलं तुमच्या.
यानंतर गाढवाचं लग्न चित्रपट आपण पाहिलाच असेल. मक्या कोणा कोणाला माहिती आहे? मकरंद अनासपुरे. कोणी कोणी चित्रपट बघितलं गाढवाचं लग्न? आपल्या बायकोला संतापून तो स्वर्गामध्ये जातो, मकरंद अनासपुरे.
ए बुवा, <laughs> ए याला काय अर्थ आहे का यार? ए बुवा, चल ना मला स्वर्गात घेऊन. अरे काय ती गर्दी यार. <laughs> ए बुवा, मला वडवलीच्या यात्रेला जायचे. ए बुवा, ते जाऊ दे, तू आज काही नेसलंय का नाही? अरे तुझ्या हात काय रे बाबा ओळखण्यासारखं? <laughs> एवढा पिकून गळाला आलंय बुवा. ए बुवा, चल ना.
यानंतर गदर सिनेमा आपण पाहिलाच असेल. सनी पाजी, सनी पाजी रागामध्ये कसं बोलतो बघूया गदर सिनेमा.
आय काजल, काजल तुम सिर्फ मेरे हो काजल. अगर ही चौखट पे भारत है तो समझो मर गया. लाशें बिछा दूंगा लाशें. ये मजदूर का हाथ का दिया तो गए तो भोकू, तो गए तो काटू. और मुझे वडवली गांव में जाना है काजल, जल्दी चल काजल. और काजल वहाँ बहुत मजा है काजल यात्रा में, चल जल्दी काजल. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, आज दस तारीख आ गई, वडवली की यात्रा आ गई काजल. देख कितनी पब्लिक है काजल.
यानंतर नाट्यसम्राट आणि अ, सर्वांचा आपला आवडता लाडका अभिनेता नाना पाटेकर साहेब यांची सुद्धा मिमिक्री करताय नाना पाटेकर साहेब.
आगे आगे ही मेरी मौत का तमाशा देख. साले जाए कल कौन आएगा तेरे को बचाने? ए कलम वाली बाई इधर देख, ए कलम वाली बाई, ए, ए साला एक पति को नहीं संभाल सकती, करोड़पति बनने लालची औरत, कितना लालच भरा है तेरी आंखों में. आ चल वडवली गांव में चल कलम वाली बाई आ.
नको देऊ ती मुझे का. हॅलो. हा. यानंतर शरद पवार साहेब यांचा सुद्धा आवाज काढताय शरद पवार साहेब.
या ठिकाणी ह्या वडवली गावामध्ये जी काही यात्रा आहे त्या यात्रेला मला
टाळ्या होत्या, टाळ्या होत्या. डिस्को कलाकार मिथुन चक्रवर्ती. आय अरे तेरे नाम का कुत्ता पालो तेरे, क्या बात क्या बात क्या बात क्या बात. अरे वडवली गाव में जाना, चल गॉगल दे दे, बोट दे दे. आय. यानंतर गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा चित्रपट आपण पाहिलाच असेल. मकरंद अनासपुरे यांचा जोडीदार सयाजी शिंदे.
हे छम्मा छम्मा छे जबा छे छपाक छे. मैं सयाजी शिंदे गारंटी के साथ भी गारंटी के बाद भी. हम्म, नारो नारो कुठे गेली? जायला त्या कोपऱ्यात बसले का नारो? हम्म आयला पोरगा पण आलाय नारो. हम्म, मजा घ्यायची इथं वडवलीच्या यात्रेमध्ये. हम्म, रंगाचा बेरंग नको नार्या. हम्म, नार्या मजा येऊन गेला नार्या. चल वडवलीच्या यात्रेला. हम्म, छम्मा छम्मा.
यानंतर बाबा चमत्कार आणि तात्या विंचू कोणाकोणाला माहिती आहे? हा, यांचा सुद्धा आवाज काढताय बाबा चमत्कार आणि तात्या विंचू.
अरे तात्या, अरे काय अवस्था रे तुझी तात्या. अरे मृत्युंजय मंत्र मिळवणं म्हणजे काय बँकेवर दरोडा टाकणे इतकं सोपं नाही रे तात्या.
घाबरला मला घाबरला कुबड्या, मी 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 आलोय, मला वडवलीच्या यात्रेला जायचे. कुबड्या घाबरला.
त्यांचेच मित्र महाराष्ट्राचे लाडके सुपरस्टार लक्ष्मीकांतजी बेर्डे यांचा सुद्धा आवाज काढताय लक्ष्मीकांतजी बेर्डे.
महेश महेश मला वाचव महेश, माझ्या मागे तात्यांचे लागले महेश. या आवडी गेली कुठं आवडी? या बावल्या काय घाण वास मारतो. हट हट हट.
टाळ्या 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 होत्या.
ये सुबह पन सुबह सुबह पनौती कौन आ गया रे बाबा? राजू ये शाम मेरे को टोपी दिया रे बाबा, एक बॉडी दिया रे बाबा. अरे वडवले की यात्रा में जाने कर बाबा. ये राजू चल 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 जाता रे बाबा. यानंतर आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा सुद्धा आवाज काढत आहे. मैं यहाँ आया हूँ ना मुझे किसी ने लाया है. मेरे प्यारे भाई और बहनों, मैं थोड़ी देर में आता हूँ, तब तक बैठे रहिए.
अतिसुंदर.